आपण अहेरी तालुक्यातील व्यंकटापूर अशा एका अद्भुत चमत्कारिक कुंडापाशी आपण आहोत. आपण बघतोय तिथनं पाणी कुंडातनं येतंय, पण आपण जर टाळ्या वाजवलं की तो पाणी अतिशय जोराजोराने येतो. निसर्गाचा अद्भुत चमत्कार या अहेरी तालुक्यातील व्यंकटपूर इथं आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधी, प्रशासन यांच्या दुर्लक्षपणामुळे एवढं सुंदर निसर्गाने दिलेलं हे पर्यटन स्थळ आहे, हे विकासापासून वंचित आहे. आज जगातील लोकांना इथं येण्यासारखं, पाहण्यासारखं आणि जिओ फिजिक्स याचं अद्भुत अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसतं आहे. जोराने बोललं तरी, आवाज जरी केलं तरी तो पाणी खूप जोराजोराने वरती येतो आहे. हे न सुटलेलं कोडं आहे, जिओलॉजिकल चमत्कार आहे. ते आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या पर्यटन स्थळामध्ये अतिशय अद्भुत अशा प्रकारचं हे कुंड आहे. या कुंडाचा विकास जर झाला, त्याला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला तर अनेक पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात आणि पर्यटकाच्या माध्यमातून या गावाच्या परिसराचा सुद्धा विकास होऊ शकतो. परंतु दुर्दैवानं इथले लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांचं लक्ष याकडे नाही. याला योग्य प्रकारचा प्रचार प्रसार जे करायला पाहिजे ते न केल्यामुळे हा भाग दुर्लक्षित राहिलेला आहे. निसर्गाने असं सुंदर दिलं, परंतु आपल्याला त्याचा योग्य प्रकारचा उपयोग करून त्याचा फायदा घेता येत नाही आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. वाहणारा हा झरा आहे. आवाज केला, टाळी वाजवलं तरी मोठ्या प्रमाणात पाणी वरती येतं. हे अद्भुत चित्र, अद्भुत निसर्गाची देण आपल्या गडचिरोली जिल्ह्याला लाभलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये याचा विकास, या पर्यटन स्थळाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय आम्ही उराशी बाळगतो आहे.